नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावांनो बहिणींनो. आता दाजीची चालली तयारी, आता कामाला जायचं, निघायचंय. आता काय झालं, हे प्लॅस्टिकमध्ये दाजी इथून माग ही नेत होता, भाकर न्यायचा, बाजरीची भाकर असतील तर. तर आता एका ताईने कमेंट केली, दाजी म्हणले ते काय होतं प्लॅस्टिकमध्ये चिखलावानी भाकरी होत्यात. बरोबर आहे, होत्यात. पण आता हे काय बायकोने एक फडकं दिलंय. आता त्याच्यात मी काय नुसती भाकरच बांधणार आहे ह्याच्यात, आणि डब्याला डबा असा म्हणजे असा वर नेणार डायरेक्ट. तर आपल्याला कसं आहे भावांनो बहिणींनो, दोन भाकरी लई झाल्या. आता इथून गेलं ना की 2-3 वाजता जेवण करायचं, परत संध्याकाळी जेवण करायचं. दाजीला कसं आहे, आज लवकरच जेवलोय मी, 10 वाजताच जेवलोय, त्याच्यामुळं मला दुपारी भूक लागणार 100%. त्याच्यामुळं मी काय दुपारी एक आपली एक भाकर 2-2:30 वाजता आणि संध्याकाळी एक लय झाले. आणि काल नका डबा भरत घेतलंय, डबा फुल भरलेला आहे. आणि जर कमीच पडलं तर हॉटेल आहेतच तिथं, तसं काय नाही. आपलं हॉटेलमधून मिसळ म्हणा, कुठं काय एखादी भाजी फिजी म्हणा, आपली जाऊन आणायची. आता ह्यो डबा आपला असाच पिशवीत काय करतो, मोकळा राहतो याच्यात. आणि ही भाकर आपल्या याच्यात फडक्यात बांधायची. डबा आहे ना, याच्यात आपण ठेवून देतो. जरी कालवण सांडलं ना तरी ह्याच्यात प्लॅस्टिकच्या कागदात सांडल, आहे का नाही? पॅक झाला डबा. आता काल दाजीला होती सुट्टी, दाजीने केला आराम, म्हणायला केला आराम. आराम तर काय दाजीला भेटला नाही. तुम्हाला दाखवलं. हे आपली पिशवी, ह्याच्यात सगळं असतंय, तुम्हाला तर माहिती आहे. चार्जर राहिला बाहेर, चार्जरचं काय होतं, ध्यान नाही राहत टाकायचा. मग तिथं काय होतं, मोबाईलला चार्जिंग नसल्यावर मग फोन बिन येणं जाणं सगळं बंद होतंय ना.
कपडे आपले टी शर्ट घालायला कामात. काल बायकोनी सगळे कपडे फिपडे सगळे धुवून टाकली, टावेल. अजून काय राहिले याच्यात? कोलगेट राहिलं, ब्रश राहिला. हे डबा आहे ना, बरोबर असा तळाला मांडावा लागतोय. असा वाकडा तिकडा झाला की मग काय होतंय, सांडायचं. तर हे काय मी घेऊन नाही चाललो आता, फडक्यात भाकर बांधल्यामुळं. ही झाली आपली तयारी झाली, निघायची आपली तयारी झाली. टोपलं झाकून ठेवतो तिकडे. तर काल बघितलं भावांनो बहिण, आता काय बायको तर काय मागच लागली, पैसेच द्या म्हणते तुम्हाला. तर काल म्हणलोय मी, बोललोय मी, असं काय नाही. आणि आज मी मला म्हणतो ते कामालाच नका जाऊ, कामाचं खाडं करा, तालुक्याला जाऊ आणि तालुक्याहून नदी बेड आणि खुर्ची घेऊन येऊ. आता तुम्ही तर काय वेगळंच काय बी दाखवा लागले, माझ्या जाऊन मला घेऊन चला आणि तिथं माझ्या समक्ष मला ती पटन बेड, परत ती काय खुर्ची माझ्या पसंतीने घेऊ. पण म्हणलं मी खाडं करणार नाही, तुला जायचंय तर जा आणि तुझ्या मनपसंती घेऊन यायचं तर घेऊन ये. आता त्याला कसं आहे बाबा, म्हणलं बाया माणसाला जमतं का, गाडी भाड्याने करावं लागन तालुक्यात, ते वस्तू त्याच्यात टाकावं लागते आणि इथं आणून परत तिथं ते घरात घ्यायचं, व्यवस्थित लावायचं. ती काय आखण बेड आणणार देणार का तिथून खोलून देणार? तसं काय नाही, ती माणसं येतात बरं का, मला वाटतं ती बसवायला नट पिट आवळायला ही ती. हा, पण आता जर आपल्याला जमलं नाही तर ती माणसं येतात, पण आपल्याला जमलं तर मग आपण बी ते फिटिंग करू शकतो, असं काही नाहीये. पण शक्यतो त्यांची माणसंच येतात मला वाटतं बेड फिटिंग करायला. आणि मी बायकोला म्हणतोय सकाळपासून मला काय मला त्याला जाऊ दे, पण आता काय होतंय भाऊ बहिण, आता एक दिवस जर मी काल सुट्टी होती तुम्हाला माहिती, आज जर घरी राहिलो बुडली ना हाजरी. आता इकून तिकून देवा देवा करून काम लागलंय चांगलं बाबा बहिण, आणि त्याच्या सुट्ट्या मारून जमन का? हा, मग हे आपलंच नुकसान आहे ना. आता मला भावा बहिणीचे कमेंट आलेले आहेत, दाजी तुम्ही बरोबर बोलताय. आणि बेड जी सिटी टाईप असं म्हणजे त्याचा फोटो काढून टाकला होता ना त्याला मी. आता तिने ती काय दाखवलंय. मग आता एका ताईची पुन्हा तरी कमेंट आली, बरोबर आहे, तसंच असतं, असं वर खाली वर होतं ती. काय सांगायची भावना बहिण, डोकं हँग झालं माझं पार बायको पुढे. हा, आणि आता बघा नाही होय नाही होय करून मी कामाला निघालोय. म्हणलं बघू सुट्टी दिवशी आणू, काय काय गडबड. आता मला सांगा, काल सुट्टी होऊन गेली, पुढच्या येण्या बुधवारी 8 दिवस जर मध्ये गेले तर काय फरक पडेल? 8 दिवस नाही ना बेडवर झोपल्यावर काय फरक पडेल बरं? आता इथून मग काय बेड होतं का आपल्याला? नाही. हं? आता ती काय आपल्याला फिरती खुर्ची, ती इथून मग काय खुर्चीच होती का बसायला? नाही. आता मला काय म्हणायचं, आता एवढं घरदार बांधलंय, सगळं काय केलं, पहिलं काय आपल्याला हे असं घरदारच होतं का? नाही, सफरच राहत होतं ना, आहे का नाही? पण चला दामादामाने घेऊ. आता तिला वाटतंय आपल्या जीवनात आपणच आता नाही आईस करायची मग कवा आईस करायची, आता नाही आनंद घ्यायचा मग कवा आनंद घ्यायचा, म्हातारपणाला आनंद घ्यायचा का? बरोबर आहे सगळे गोष्टी. जर म्हातार माणसं आयुष्य जायचं आणि म्हातारपणाला सगळ्या सुखसुविधा मिळायच्या, काय उपयोग आहे त्याचा, असं तिचं म्हणणं आहे. हाय त्या याच्यात वयात सुख सुविधा सगळ्या गोष्टी आनंद ही तिचं म्हणणं आहे. तसं दाजीचं नाही भावानं बहिणी. आपण कसं आहे पहिल्यापासून काबाड कष्टात, आपल्याला कशाची आशा नाही वाटत, काही नको आपल्याला, पैसा नको, घरदार नको, कुठं काय नको. दाजी म्हणणार बाहेर झोपायचं तरी झोपत. ही फक्त माणसाच्या सुखसुविधा आहेत, इच्छा आहे त्या. आणि काय मी म्हणतो सगळं मिळून गाड्या गोड्या सगळं काय सगळंच. आता बघितलं तुम्ही का आपल्याकडे गाडी होती दाजीचे, म्हणजे गाडी आपल्याला होती ना, फिरलो ना वर्षभर त्या गाडीत, जाऊ द्या, समाधान झालं आहे का नाही? आता मोठं घर फिर बांधलं, सगळं काय झालं, ह्याच्यात आनंद घेतला, समाधानी झालं, बस. बाकीचं काय पाहिजे अजून नेमकं? हा, आता लेकी अजून 5-10 वर्षांनी मोठ्या होत्या, शिक्षण पाणी करून लग्न पाणी जात्या. राहिली दोन टकुची ह्या मोठ्या घरात, तीन मी एकामेकाकडे बघत. हा काय बाबा बहिणी, लय अवघड आहे. काय आता दाजी निघाला कामाला, बघू आता बायको काय करते. म्हणते जर तुम्ही नाही आला तर नका येऊ, तुम्हाला जायचंय कामाला तर जा, मी जाणार तालुक्याला आणि घेऊन येणार, घेऊन येणार. तर मी तरी काय मला आडवं लागायचं नाही. म्हणते म्हणते एक तर आडवा पाया घातलाय तुम्ही.
आता आडवा पाया घातलाय ना खरं आहे, असं नाही काय, पण बाबा थोडंफार माझं बी दोन गोष्टी ऐकावं असं माझं म्हणणं आहे. होय हां, तिचं एकदा विचार केला ना तिने की ही गोष्ट घ्यायची, वस्तू घ्यायची, मग तिकडं काय गाव आहे ना ती घ्यायची घे, मग काय आता. आता पहिल्यापासून आता तुम्ही बघताय भावना बिना आपलं काय एवढं बायकोला म्हणजे सपोर्ट नाही नव्हताच. 2-4 वर्ष आपले फेल गेले, घरी राहिलो. त्याच्या आधी होतो कामाला तालुक्याला, नंतर आता 2-4 वर्ष फेल जाऊन आता परत कामाला लागलोय. पण मध्ये मध्ये अख्खं बायकोनी 2-4 वर्ष हँडल केलं सगळ्या गोष्टी. आता ती कसं आहे त्याच्यात सगळं अख्खा परपंच हँडल करायचं सोपं नाही, पण आपल्याला कसं आहे मग जाऊ द्या दाजी, मग कसं आहे समजून घेतो आहे ना. आतापर्यंत सगळं तिने बघितलंय, हँडल केलंय सगळ्या गोष्टी, मग आपण कशाला हा हे काय नाही सांगत आहे बा तुला नाही ताण.
काय सांगताय माझं? काय सांगताय काय माझं? ना
हा होय भाऊ, जाऊ द्या बाय.
माझ्या गैरहजेरीत माझी बुराई चालली काय?
नाही नाही, कसं आहे आहे तिची इच्छा तर मग जाऊ द्या, येऊन द्या घेऊन, आहे का नाही? पण आता जाऊ द्या दाजीला.
हा, हे काय निघाली आता?
हा
निघाली की.
जा ये घेऊन. होय काय आता अख्खं घरदार बांधलं, सगळ्या गोष्टी केल्यात.
शाळेचा पास पोरगी इथंच ठेवून गेली.
कोणची
मधली.
इथंच ठेवून गेले काय त्यांच्या ध्यानात राहत नाही, काय नाही काय नाही. लवकर आता थंडी गारठ्या गोठ्याचा दिवस आहे, त्याच्यामुळं काय मग त्यांना आपण लवकर उठ बी म्हणत नाही. उरकायचं म्हणलं एका तासात त्यांचं उरकत, त्यांना सगळं रेडी असतंय, पाणी गरम करून सगळं सगळं असतंय त्यांना.
तरी जीवा येत.
मग काय
आणि साऱ्या मिशनीवरच माझ्या कमीवर आसन आहे तर.
इकडे हे इथं जागा होती ना याच्यात, इथं खाली
तरी आहे ना तिथं मिशनीवर.
काय
हाताखाली माणसं पाहिजे बाय फक्त कामाला बाकी काय.
पण काय म्हणा भावानं बहिणीनो, बायकोचा लय जीव आहे माया हो, गेल्यावर करमत नाही बायकोला. हा
जा पटकन कामाला.
<laughs> ऐका जा पाटकनी का मला बायकोला वाटत असेल मला आता हरभऱ्याच्या झाडावर चढवतोय काय नवरा.
मग काय तर गोड बोलायचं.
हा हा मग तुला जमतंय तर मला बी जमतंय ना. होय त्या दिवशी कसं मला दूध पोहे पुढं पुढं करत होते. हा बरं चला भावानं बहिणीनो, कसं आहे निघालो आता कामाला आपलं आवरून. बाय बाय मग सगळ्यांना.